ना तिचो कसं का सुटला अशी दोरी काय कळत नाही, तर नशीब तिनं सोडला.
नांगा घ्या, नांग्याने काढा नांगे.
Rohidas Jogale आपल्या यूट्यूब चॅनेलतर्फे आपल्या सर्वांचं मनापासून मी स्वागत करतो. आणि आजचा हा ब्लॉग असणार आहे. आज आम्ही जाणार आहोत रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये. म्हणजे जवळजवळ पाहायला गेलं तर रत्नागिरीच्या बाँड्रीवरती, म्हणजे जवळजवळ सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये देखील आम्ही एंट्री करणार आहोत. विशेषतः जो काय ब्लॉग असणार आहे हा आम्ही टू व्ही टू व्हीलरमार्फत आम्ही जाणार आहोत त्या लोकेशनला. आणि जवळजवळ पाचशे किलोमीटर अंतर आहे आपल्या कर्जतपासून, कर्जत तालुक्यापासून. आणि तिथलं आपण जे काय घरांची रचना असेल, त्याचप्रमाणे तिकडचं क्लायमेट, तसेच तिकडचं समुद्र बीच वगैरे असेल, त्याची सर्व माहिती या ब्लॉगद्वारे आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. जास्त वेळ न घेता आपण ब्लॉगला सुरुवात करूया. भेटूया रत्नागिरी या लोकेशनमध्ये. आठ वाजता रत्नागिरीला जायला निघणार आहोत आणि जवळजवळ अमोल सरांकडून माहिती मिळाली की जवळजवळ तब्बल बारा तास लागतात टू व्हीलरने. आणि त्यामुळे आपल्याला रात्रीचं जे काय व्लॉग शूट आपल्याला करता येणार नाहीत. जो काही व्लॉग स्टार्ट होईल तो रत्नागिरीमध्ये मॉर्निंगला आपण स्टार्ट करूया व्लॉगची. तर फायनली मित्रांनो, आपण राजापूर तालुक्यापासून जवळजवळ आपल्याला जायचे आमदारी या गावामध्ये आणि तिथून जवळपास आपल्याला डिस्टन्स आता जवळजवळ वीस ते पंचवीस किलोमीटर बाकी आहे. आपण आमदारी या गावामध्ये पोहोचणार आहोत. सागवे पोस्ट आहे आमदारी या गावाचा. आणि जवळजवळ पाहायला गेलं तर आपल्या कर्जत या लोकेशनवरून जवळजवळ साडेचारशे ते पाचशे किलोमीटरच्या आसपास अंतर आम्ही टू व्हीलरने आम्ही पार केलेलं आहे. आणि बघायला गेलं तर खूप झोप येत आहे. झोप पूर्णतः कंप्लीट झालेली नाही आहे सर्वांची. आणि एरिया तुम्ही बघू शकता, पूर्ण खडकाल एरिया आहे. तिथे आपल्याला गेल्यानंतर घरांची रचना काय आहे याची देखील आपण माहिती घेऊया व्हिडिओमार्फत. थोड्याच वेळात आपण तिथे पोहोचणार आहोत. फायनली त्या एरियामध्ये आपण पोहोचलेले आहोत आणि बघू शकता खडकाचे काही तुकडे असतील दगडीचे ते रचून घरांच्या समोर, प्रत्येक घरासमोर आपल्याला असे दगडाचे तुकडे आपल्याला रच रचलेले पाहावयास मिळतात. आणि त्याचप्रमाणे घरांची रचना तुम्ही बघू शकता. तेथे मुळातच विटा म्हणजे जवळजवळ पाहायला गेलं तर जांभा दगडने घरांचं काम केलेलं असतं. आणि त्याचप्रमाणे जोत्याचं आपल्याकडे जसं जोत्याचं काम असतं त्याप्रमाणे इथे जोत्यांची उभारणी केलेली कमी प्रमाणात पाहायला मिळते आपल्याला. आणि इकडचं क्लायमेट देखील खूप चांगल्या प्रकारे आहे. मित्र जवळजवळ आता इथे पोहोचायला आम्हाला आठ वाजले. आम्ही रात्री आठ वाजता निघालो होतो कर्जतमधून. तर जवळजवळ मित्र आता फ्रेश होत आहेत.
काही मोबाईल असतात आता एप्रिल मध्ये होती पंधरा तारखेला. काय नाही पाणी वगैरे.
तुषार देशमुख, इकडे दिगंबर दिगंबर श्रीखंडे सर. आंबे जवळजवळ बघायला गेलं तर आपल्याकडे रत्नागिरी साईडला तुम्ही गेलात तर आंब्यांची जवळजवळ अगोदरच आंबे येतात. जेव्हा आपल्या इकडे जवळजवळ दोन ते तीन महिन्याचा गॅप असतो तिकडे. जो घर आपण तर बघत आहात या घराची रचना आहे ती जवळजवळ त्यांना एक लाखामध्ये जवळजवळ घरं झालेले, कारण तिकडे जांभा दगड हा स्वस्त आहे. जवळजवळ पंचवीस रुपयाला जांभा दगड मिळतो रत्नागिरीमध्ये.
हाईट कमी पडली.
आणि आपल्या इकडे बघायला गेलं तर जवळजवळ पंचेचाळीस रुपयाच्या प ऐंशी रुपयाच्या आसपास आहे काहीतरी जांभा दगड. तिकडे आपल्याला पंचवीस रुपयामध्ये जांभा दगड मिळतो.
हा, तर हा हा दगड आहे ना, हा दगड जमीन आहे ना, त्याच्या लगतच आहे. जसं जमीन खाली खाली आलं तसं ते अं, मऊ मऊ होत, म्हणजे अं, असं मऊ हे होत, पण जास्त पण खाली गेल्यावर पडत.
प्रत्येक घरासमोर तुम्हाला कशाडाचा मांडव जो आपल्याकडे यापूर्वी पाहायला मिळत होता, परंतु आत्ता तिकडे पाहायला मिळतो. तुषार देशमुख नारळ फोडण्याची पद्धत तुम्ही बघू शकता. आपल्या इकडे नारळ कसं फोडतात याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे तुषार देशमुख.
काय नारळात पाणी म्हणजे देवाची करणी आहे ना.
जशी तशी देवाची करणी, नारळाच्या आतमध्ये पाणी.
एक वेगळी पद्धत आहे त्यांची नारळ फोडण्याची. म्हणजे मी पण अजूनपर्यंत असं नारळ फोडलेला नाही, परंतु त्यांच्याकडे ती वेगळी आयडिया आहे. प्रत्येकाकडे एक टॅलेंट असतो नारळ फोडण्याचा, असं त्यांच्याकडे एक टॅलेंट आहे, ते आपल्याला दाखवतात या ब्लॉगच्या माध्यमाद्वारे तुम्ही बघू शकता.
बरोबर हात लावून टाकतात ना.
ते बघ, देवाचं काम काम
जवळजवळ दहा मिनिटं आले त्यांना नारळ फुटत नाही.
म्हणजे आम्ही
काय करता
आज काय करून नारळाचं पाणी आणि खोबरा खायचेच, त्या टार्गेटने ते जवळजवळ पंधरा मिनिटापासून नारळ फोडत होते, पण परंतु त्यांच्या प्रयत्नांना यश आलेलं आहे.
हा.
प्रभाकर मोंडे.
शेवटी नारळ फुटलेला आहे. आता ते पाणी पिण्याच्या तयारीत आहेतच.
वीस तीन त्र्याऐंशी. म्हणजे
कंप्लीट चाळीस वर्ष. हा का? कधी होती? घे ना ते मागे तू गोळी.
मित यावरून आपल्याला समजतं मित्रांवर असलेलं प्रेम, म्हणजे त्यांनी नारळाचं पाणी पिलं पण मित्रांना पण ते देत आहेत. बघू शकता तुम्ही किती एकनिष्ठ मैत्री आहे त्यांची. एक नारळामध्ये काय झालं नाही, तर दुसरा नारळ नारळ फोडत आहेत ते. आता ही अजून वेगळी पद्धत आहे नारळ खोबरा काढण्याची नारळातून. आणि रत्नागिरीतले नारळ, नारळाच्या झाडावरचे नारळ पाडण्याचं आणि नारळ फोडण्याचं हे देखील आपण पुढे व्हिडिओद्वारे पाहणार आहोतच. तिकडची एक पद्धत वेगळी आहे, एक टॅलेंटेड पद्धत आहे ती त्या बाबांच्या मार्फत, जे आमचे मित्र आहेत त्यांच्या बाबांच्या मार्फत आपण बघणार आहोत काही वेळातच. तुषार ट्राय करत आहे परंतु नारळ फुटत नाही. मिशन सक्सेसफुल झालेला आहे त्यांचा, नारळ फुटलेला आहे. बघू आता काय करतात ते. तुम्ही बघू शकता गाड्यांचे नंबर आपले एम एच फोर्टी सिक्स कर्जतचं आपल्या या एरियामधलीच. जवळजवळ पाहायला गेलं तर नारळ पाहायला गेलं तर गाडी एवढ्या लांब आणणं शक्य नसतं, एवढ्या लांबून प्रवास करणं. परंतु ते आम्ही ट्राय केलं की आपल्याला जायचंच टू व्हीलरने. तुम्ही बघू शकता समोर मित्राचे वडील आहेत, ते नारळीवरती ज्यांची पडण्या चढण्याची जी पद्धत आहे ती आपल्यापेक्षा वेगळी आहे एकदम.
अरे वाकी एवढी वाकी झाडाला वाकी कसं आहे? हा खतरनाक ना.
एक टॅलेंट आहे त्यांच्याकडे. असं टॅलेंट खूप कमी आपल्याकडे पाहायला नाही मिळत, कोकणातच पाहायला मिळतो.
म्हणजे नाही, मला जरा एवढा चांगलं ट्राय केलं का नाही? काय केलं आता नाही जमणार.
कोकणात देखील आम्ही त्यांच्याकडून माहिती घेतली की असं खूप कमी जणांकडे असं टॅलेंट आहे.
काय असं नाही येत. असं नाही तरी पण एवढा प्रॉब्लेम नाही कधी.
किती वाटते?
ठीक वाटतं ना.
जवळजवळ पासष्ट ते सत् सत्तर वय झालं, परंतु अजूनही त्याच
असं वरती गेला ना, असं गोल आहे ना, असं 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 गोल गोल फिरणार.
हा तेच करतो.
जोमाने ते काम करतात,
आमच्या पहिले म्हाताऱ्यांकडे असा असा
असा गोल आहे ना, त्याला खांदी पण
शेतीचा असो किंवा
हा कोयता.
असं असं बॅलन्स गेला गोल गोल असं असं गोल गोल फिरणार त्याला.
नारळ तोडण्याचा.
झाले जमवा झाले.
हा
काय
शेळी हानावर
काय ना
ते हाना नारळवर
हा आणतो.
पायाला दोरी बांधण्याने बांधलेली आहे, कारण पाय जेणेकरून सटकू नये म्हणून.
कामल जा.
आणि एक टॅलेंट वेगळा येतो, कारण पायाला दोरी बांधून वरती चढणं त्याचप्रमाणे उतरणं हे आपल्यासारख्याला शक्य नाही होणार.
आले बाजूला.
तुषार देशमुख हे
फोटो नाही, पहिले व्हिडिओ आहे, नंतर फोटो.
या अगोदर देखील आपण व्हिडिओमार्फत पाहिलं की नारळ ते दोन्ही नारळ त्यांनी जवळजवळ खाल्ले.
पकडा पकडा.
आता बघू शकता दिगंबर श्रीखंडे नारळ दाखवण्याचा प्रयत्न करतात. रोहिदास माले देखील आहेत.
व्हिडिओ काढ बघ
चेहऱ्यावरती अतिशय आनंद आहे, कारण नारळ त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात तोडलेले आहेत.
माझी एकेकाळी इथं मळ्याचा भात भात करायचा, भाताची शेती करायची इथं.
तरी पण अजून नारळ तोडण्याच्या प्रयत्नात आहेत मित्राच्या वडील.
बघा आम्हाला बरोबर ना?
आणि आता बघा अवस्था आणि मळ्याचा भात म्हणजे कसं माहिती आहे, लाल लाल भात तांदूळ.
ह्याच्यात पण पाणी असेल.
मग
भले डोक्यात पडायला
मुसलमान लोक बाबाच बोलतात.
अजून या ब्लॉगचा सेकंड पार्ट देखील आपल्याला लवकरच आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
बेकार ना क्लॅरिटी.
एक हा हा देखील ब्लॉग म्हणजे मोठा ब्लॉग असणार आहे, परंतु दोन पार्टमध्ये हा ब्लॉग आपण करणार आहोत. आणि आपण बघू शकता की रत्नागिरीची नारळ जे काय खोबरा काढण्याची, त्याचप्रमाणे नारळ अर्थात तोडण्याची
एक कोयते विकत आहे घरी असं नारळ बनवलेलं नाही.
हे लोहारावर
जी पद्धत आहे तीच खूप वेगळी आहे, एक टॅलेंटेड पद्धत आहे.
त्याची मूर्त ना प्लास्टिक मग ते भेटते ना प्लास्टिक.
अशी आपल्याकडे पद्धत पाहायला मिळत नाही.
हार्डवेअर मध्ये भेटतात.
त्यांच्याकडे जो टॅलेंट आहे ते आपल्या व्हिडिओमार्फत आपल्याला पाहायला मिळतोय. तुषार हे नारळाचे पाणी पिण्यासाठी जवळजवळ बघायला गेलं तर खूप आवड आहे त्यांना नारळाचे पाणी पिण्याची.
असणारच.
ह्याला पण चांगलं आहे.
होय, घरी घेऊन जातो का?
जवळजवळ पंचवीस ते तीस नारळ पाडलेले आहेत आणि मेंबर जवळजवळ बघायला गेलं तर आम्ही पाच मेंबर आहेत आता.
हा हा माड ना तो नारळ बांद्र्यावर आणलेला तो नारळ. हा हा मी शाळेत होतो ना खेरनगरला, पर्यंत शाळा शिकलो.
बापरे.
आमची खोली होती ना खारला स्वतःची,
मग ती आता
सॉरी, टोटल
विकून टाकली.
तिकडे जन्म झाला तिकडे, शिक्षण तिकडे झाला.
सहा मेंबर आलेले आहेत आम्ही.
बांद्र्याला शिक्षण झालं माझं.
मग वडील वगैरे तिकडे होते आधी का?
हा तिकडे हे मिलमध्ये फिटर होते.
हम्म.
वडील जवळजवळ झाले माझं लग्न कधी ब्याण्णव
तुषार देशमुख यांच्या चेहऱ्यावरती किती उत्साह आहे बघू शकता तुम्ही.
नाही, आम्ही तिसरी
मध्ये.
म्हणजे त्यांचा अजून जवळजवळ दोन नारळ
दुसरी तिसरी होतो.
हा हे लहान होते.
त्यांनी खोबरा खाल्लेला आहे.
सगळी तिकडेच होते,
अजून त्यांना
हा
सगळी तिकडे
नाही, इकडे होतो, इकडं इकडं
इच्छा आहे त्यांची की अजून नारळ खाण्याचा.
आई अगोदर वारली, ते कोणीच नाही आमच्या लग्नाच्या अगोदर.
लय वाढलं. कोणीच नाही बघितलं आम्ही. सहाच्या सहा सहा ते सहा
हो लग्न ब्याण्णव झालं.
एक नंबर होतो.
हम्म.
असे असा शेळा पाहिजे परफेक्ट. हा का, म्हणजे जास्त पातळ पण नाही आणि जास्त हे पण नाही.
हा एक नंबर. वडील आमचे नागपंचमी दिवशी वारले, आई दसऱ्याच्या सणा दिवशी. नागपंचमी दसरा.
अचानक का काय?
नाही आजार
नारळ तोडण्याची जी पद्धत आहे, अगोदर ते नारळावरचा जो कवच आहे तो काढला जातो, त्यानंतर ते नारळ फोडतात.
पाणी हातानेच फोडायला.
आपल्याला व्हिडिओ मार्फत आपल्याला पाहायला मिळेलच. त्याचप्रमाणे आता आम्ही रत्नागिरी ज्या जे आपण गाव यापूर्वी आपल्याला माहिती दिली, तिथून आम्ही आता
ती पण पाणी होते ना. सिंधुदुर्ग झालं पहिलं.
जेव्हा आम्ही लहान होतो ना, लोकांना होळी
बीचवरती फिरायला जाणार आहोत.
शी,
ही खाडी तुम्ही बघू शकता, येथील खाडी आणि ही सिंधुदुर्ग जिल्ह्याची स्टार्टिंग आहे, अर्थात बाँड्री आहे रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याची. त्यांचं जे घर आहे ते बघायला गेलं तर रत्नागिरीच्या रत्नागिरी जिल्ह्याचा एंड होता नाही, म्हणजे जवळजवळ स्टा बाँड्रीवरती, रत्नागिरी जिल्ह्याच्या बाँड्रीवरती त्यांचं घर आहे. खूप अंतर आहे. आणि मी रिक्वेस्ट करतो की तुम्हाला यायचं असेल तर फोर व्हीलरनेच या. आम्ही ट्राय केला की टू व्हीलरने, पण नेक्स्ट टाईमला आम्ही टू व्हीलरने येणार नाहीत, कारण झोपण्याची अवस्था खूप बेकार झाली गाडीवरती. कारण कंटिन्युअसली प्रवास आम्ही जवळजवळ एक तासाच्या दरम्यान पंधरा मिनटं ब्रेक घेत होतो, त्यामुळे तब्बल बारा तासाचा कालावधी लागला येण्यासाठी. आणि तुम्हाला रस्त्याच्या बाजूला हापूस आंबे जास्तीत जास्त प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतील. रत्नागिरीपासून तुम्ही स्टार्ट केला, खूप आंब्यांची लागवड आहे. इथलं क्लायमेट खूप चांगलं आहे बघायला गेलं तर, बघू शकता तुम्ही. इकडे डावी बाजूला बघू शकता जांभा दगड जी खाण आहे, अर्थात मशीनद्वारे जांभा दगडची कटिंग केली जाते आणि त्यामार्फत आपल्याकडे विक्रीसाठी देखील मार्केटला जवळजवळ आपल्या देखील गोडाऊनमध्ये जांभा दगड हा विकायला मिळतोच, परंतु इकडचा रेट जास्त आहे आपल्या कर्जत एरियामधला. आणि जांभा दगड हा आपण यापुढे देखील बघणार आहोत, जांभा दगडची खाण. माझ्यासोबत रोहिदास माली आहेत, तिकडे ड्रायव्हिंग करत आहेत तुषार देशमुख, त्याच्यानंतर बाजूला परत पुढे ड्रायव्हिंग करत आहेत दिगंबर श्रीखंडे सर. जवळजवळ बघायला गेलं तर रोहिदास मालींनीच जवळजवळ चारशे किलोमीटर कंटिन्युअसली ड्रायव्हिंग केलेली आहे. एक टॅलेंट आहे त्यांच्याकडे, कारण एवढा कंटिन्युअसली ड्रायव्हिंग करणं शक्य नसतं, पण त्यांनी ते पूर्ण केलेलं आहे. त्याबद्दल मी नक्कीच त्यांचा आभार मानतो. आणि पुढे आपण बीच बघू शकता. आपल्याकडे असं बीच पाहायला मिळतच नाही बघायला गेलं तर, कारण तिकडचं क्लायमेट, तिकडचा बीच, जे काही समुद्रातील पाणी आहे ते स्वच्छ आणि पूर्णतः निळसर आपल्याला रंगामध्ये पाहायला मिळतं. आणि इथून आम्ही ज्या लोकेशनला आता आहोत त्या बीचपासून गोवा जास्तीत जास्त जवळजवळ साठ ते सत्तर किलोमीटर आहे. परंतु नेक्स्ट टाईमला गोव्याला देखील जाणार आहोत आम्ही, कारण आत्ता वेळ नाही. जी काही ऑफिसमधून सुट्टी मिळाली त्यामध्ये आम्ही ठरवलं की एवढंच आपण लोकेशन कंप्लीट करायचं. समोर बघू शकता बीच तुम्ही, अतिशय चांगल्या दर्जाचं आपल्याला बीच पाहायला मिळतो.
तारककाली ब्रिज, तालक तारककाली बीच आहे हा समोरचा, तुम्ही बघू शकता. पवनचक्क्या जी हाईट आहे आपल्या इकडं पवनचक्की असतात त्यापेक्षा जास्त उंचीने पवनचक्की तिथे बघायला मिळतात. हा जो समोर आपल्याला स्पॉट मिळतोय हा इथे फिरायला खूप सारे पर्यटक येतात. अतिशय चांगल्या प्रका- प्रकारचा स्पॉट आहे. पाण्याची क्वालिटी तुम्ही बघू शकता, अतिशय चांगल्या दर्जाचं जे काय पाणी आहे त्याचप्रमाणे इथे आपण बघू शकता.
एकशे पंच्याहत्तर रुपये.
राईट, ऊन जास्त असल्यामुळे थोडा कॅमेरा व्हिडिओ करण्यासाठी थोडा प्रॉब्लेम होत आहे. आणि बघू शकता आता संध्याकाळ जवळजवळ झालेली आहे. संध्याकाळसाठी अमोल सरांनी जवळजवळ दीडशे रुपयामध्ये या चिंबोऱ्या आणलेल्या आहेत, खाऱ्या चिंबोऱ्या.
तीनशे रुपये एवढ्या.
आणि आपल्याकडे या चिंबोऱ्या जवळजवळ हजार रुपयामध्ये तरी येऊ शकत नाही, पॉसिबल नाही हजार रुपयामध्ये या चिंबोऱ्या येणं म्हणजे, कारण चिंबोरी देखील भरपूर प्रमाणात दिलेल्या आहेत.
आपल्याकडे सहा ना होतं.
आणि दीडशे रुपयामध्ये चिंबोरी खूप म्हणजे तिथे स्वस्त आहे. जवळ मच्छी वगैरे घेतली तर रेट देखील कमी आहेत.
ना तिथं कसं का सुटला अशी दोरी काय कळत नाही.
आणि अमोल सरांची चिंबोऱ्या तोडण्याची पद्धत तुम्ही बघू शकता,
तर नशीब तिनं सोडला.
अंगा घ्या, नांगेरी काढा ना, नांगेरी काढा ना कॅमेरा.
त्यांच्याकडे देखील एक टॅलेंट आहे, त्यांच्याकडे एक वेगळा टॅलेंट आहे. तुम्ही बघू शकता चिंबोऱ्या खूप चांगल्या प्रमाणात तोडत आहे आणि फास्ट आहे एकदम.
एवढी नाही चावली.
दादा चला.
चावलेला भात पडला ना इकडे ये का.
चमकीदार
चलन झालं की
काय करत
सणका लागत असेल ना. चिंबोऱ्या बनवण्याची त्यांनी माहिती दिली आम्हाला की चिंबोऱ्या बनवण्याची त्यांच्या इकडची पद्धत थोडी वेगळी आहे, आपल्या इकडे थोडी वेगळी असते. जास्तीत जास्त कोकम
पोरगे बिरगे कोण नाही होत.
त्यामध्ये ॲड केलं जातं चिंबोऱ्या बनवताना आणि चांगल्या प्रकारे चिंबोऱ्या बनवल्या जातात.
ना तिथं कसं का सुटला अशी दोरी काय कळत नाही.
यापुढे आम्ही त्याची
तर नशीब तिनं सोडला.
अंगा घ्या, नांगेरी काढा ना, नांगेरी काढा ना.
टेस्ट देखील घेणार आहोत संध्याकाळी. आणि थोडक्यात हा व्लॉग आपण काही वेळामध्ये समाप्त करणार आहोत, कारण नेक्स्ट सेकंड पार्ट छत्रपती महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जे काही आपले किल्ल्यांच्या आधारावरती
एवढी नाही चावली. चावलेला भात पडला ना इकडे ये.
काय करत
हा व्लॉग असणार आहे, नेक्स्ट शॉर्ट व्लॉग असणार आहे.
करमणार नाही आता तुम्हाला. आम्हाला वाईट वाटत.
इकडे पोरगे बिरगे कोण नाही हो सांग.
अजय होता ना गेल्या वर्षी पण.
आता मी विचारलं ना ह्याला हितेशाला, मोजून तीन पोरं आहेत फक्त, तीन. सगळे जण आहे, पोरं जाम आहेत आमच्या गावात.
कितने डालने के ना?
पण इथं नाही ना.
आता कोण नाही.
हो, मग तिकडे तरी एकत्र भेटतात का पोरं तिकडे?
जवळजवळ नेक्स्ट डेला आम्ही आता घरी जायचा प्लॅन केलेला आहे आणि रत्नागिरी लगतच काही जांबा दगडचे खाणी आपल्याला पाहायला मिळतात. शॉर्टमध्ये हा व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न केला. नक्कीच नेक्स्ट ब्लॉग आपला एक चांगल्या प्रकारे ब्लॉग असणार आहे आणि समोरचं आपण दृश्य बघू शकता. आम्ही आता गणपती फुले येथे आम्ही जाणार आहोत. गण गणपती मंदिर एक फेमस आपलं गणपती बाप्पाचं मंदिर आहे. रोहिदास माली नेक्स्ट डेला देखील सेम तेच ड्राईव्ह करत आहेत. एक टॅलेंट आहे त्यांच्याकडे. मी यापूर्वी देखील आपल्याला माहिती दिली या संदर्भात. आम्ही ते उतरलेले आहोत. काही फोटो आम्ही शूट करणार आहोत, कारण इकडचा जो काही नजारा आहे तो अप्रतिम आहे. आणि आम्ही ठरवलं, संदीप खंडागले असेल, रोहिदास माली असेल, दिगंबर श्रीखंडे सर असतील, अमोल सर असतील, थोडा शूट केला फोटोशूट. आणि आता गणपती फुले या मंदिराच्या ठिकाणी आम्ही आलेले आहोत. इथे थोडा दर्शन घेणार आहोत बाप्पाचं. त्यानंतर आम्ही कंटिन्यू डायरेक्टली आपल्या घरी जाणार आहोत. इथे थोडा फोटोशूट केला आणि आम्ही तर मित्रांनो आपला आजचा जो काय ब्लॉग आहे या संदर्भात आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये आपण भेटूच.
राणे राणा पटापट. चला.